जय भीम सर्वांना. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्रवैऱ्याचे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून मी थोडंसं माझे दैनंदिन आज आलेले अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर तत्पूर्वी जर अजूनही कुणी माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज जरा मला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मला. तर ह्या दुबळ्या पाबळ्या काकी मावशीचे दोन शब्दाचे विचार आज मला जो अनुभव आज आला आहे ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर मायबाप, अजूनही आमचं जीवन आम्ही तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात आम्ही दोन डगरीवर हात देऊन चालतोय. आम्हाला अजूनही समजत नाही एकाच रस्त्यानं एकाच मार्गानं जावावं. अशीच काही घटना आज घडली माझ्या कामाच्या ठिकाणी. मी सफाई खात्यामध्ये काम करते आणि कामाच्या ठिकाणी मला त्या स्मशानभूमीमध्ये झाडायला लावलेलं होतं. माझ्याबरोबर एक लेडीज होती. त्या ठिकाणी 20-25 माणसं आली. मी त्यांना विचारलं, मैत आली का हो इथं? ते म्हटले नाही, इथं आज वर्षश्राद्ध आहे, ते आम्हाला इथं निवद दावायला आम्ही आलो आहे. तर 20-25च्या पुढं असतील ते लोकं असतील. आली ती लोकं, आम्ही झाडून वगैरे त्यांना दिलं. दिल्यानंतर त्यातमध्ये एक ओळखीचा भेटला. मेणबत्ती ही आणली, त्याच्यात मी ओळखलं फुलं बिलं घेऊन आल्यावर की मग त्यांना विचारलं, म्हणलं तुम्ही जय भीमवाले का? तर ते म्हटले हो जय भीमवाले. मग त्यांना मी म्हटलं तुम्ही एवढे सुशक्तित आहेत आणि चांगला सुशक्तित माणूस होता, तर तुम्ही असं हे आपल्या धम्मामध्ये नाही आता कोण करत निवद वगैरे, तुम्ही घरी भिक्खूला बोलवा, नाही तर बौद्धाचारीला बोलवा, भंतीला बोलवा आणि तुम्ही घरी प्रवचन ठेवा, चार लोक ऐकतील, वंदना ठेवा, सगळे विधी त्या ठिकाणी होतील. आणि त्या ठिकाणी मी त्यांना म्हणलं मृत्यू हा म्हणलं काय असते, हे ज्या ज्या धातूंपासून आपलं शरीर बनलं, आपण बनलो, सजीव झालो, आपलं माणूस मेल्यानंतर म्हणलं प्रत्येक अवयव जातो म्हणलं, जे नाही का श्वास निघून गेला की काय शरीर थंड पडतं या. तर त्यांना म्हणलं तसंच म्हणलं प्रत्येक म्हणलं घटक शरीरात आहे ते त्या त्या याच्यात जाऊन मिळतो म्हणलं. आता तसं म्हणलं त्यांना त्या काय वर्षभर म्हणलं ती व्यक्ती इथं थांबली होती का तुमची वाट बघत की तुम्ही मला इथं जेवाय घेऊन येताल? एका जागेवर बसले होते का ते वर्षभर? अजूनही खालीच होते का ते? तर मग तो माणूस, त्या माणसाने मला उत्तर काय दिलं, म्हणला, ही परंपरा आलेली आहे, ही चालवायला लागते. तर त्यांना सांगितलं मी, त्यांना प्रश्न केला की तुम्ही हिंदू की बौद्ध? ते म्हणला, आम्ही दोन्ही पण, दोन्ही पण. मग त्यांना म्हणलं, मग बाबासाहेबांचे विचार तुम्ही काय आत्मसात करता? त्यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा, आपण काय त्यांच्या आज्ञेचं पालन करतोय, कशासाठी? तर मग ते माणूस म्हणला की नाही नाही, मला त्यांनी एक उदाहरण दिलं, तिखट बी खावं लागतं आणि गोड बी खावं लागतं. मग मी त्याच्यावर काही बोललेच नाही. मग त्यांना म्हणलं, हे बघा म्हणलं, मी पण भारतीय बौद्ध महासभेची म्हणलं आणि वंचित बहुजन आघाडीची मी कट्टर समर्थक आहे, मी कार्यकर्ती बाई आहे म्हणलं. मी समाजामध्ये रोज आणि रोज कार्यक्रम अटेंड करत असते, जात असते वंदनाला, ह्याला त्याला, आणि हे नाही चालत म्हणलं. तर त्या माणसाला त्याला म्हणलं, तुम्ही अहो एवढे सुशक्तित आहेत, तुम्हीच जर असं वागलं तर तरुण पिढीनं काय बौद्ध घ्यायचं हो तुमच्याकडून म्हणलं. मग त्या माणसाच्या मनाला काय वाटलं काय नाही, तो बोलला मला तिथं असं उलटं पलटं दोन शब्द त्याने मला, परंतु तो बाहेर निघून गेला नंतर आणि मग लांब जाऊन थांबला. तर मला इतकं वाईट वाटलं की आजही समाज कुठं आहे. खरंचच आपलाच जर समाज बदलला नाही तर लोकाला काय बदलाय जाता? हां, आपलीच लोकं बदलली नाहीत अजून, आणि आम्ही लोकाला नावं ठेवतोय. आम्ही म्हणतोय इतर जातीला, इतर समाजाला, तुम्ही या ना हो, तुम्ही या ना, बाबासाहेबांनी तुमच्यासाठी केलं, पण आमचाच समाज बदललाय का? ह्याच्यावरती माझं भारतीय बौद्ध महासभेला एक माझी हात जोडून विनंती आहे, संपूर्ण ना महाराष्ट्रातून मिटिंगी लावा आणि मिटिंग घ्या. जे समाजातले लोक जेवढे आपले बौद्धाचार्य आहेत, श्रामणेर भंती आहेत, भंती आहेत, त्या सर्वांना कार्यकर्त्यांना बोलवून घ्या, मिटिंगी लावा आणि एक असा ठराव पास करा ना की जो वंदना घेतो, विहारात जातो, बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञाप्रमाणे बुद्धांचं बाबासाहेबांचं अनुकरण करतोय, जो संघटनेत समाजात बसतोय, त्याच माणसाच्या घरी कार्यक्रमाला जावा. नाहीतर अशा वेळेस त्यांना जेव्हा गरज पडते ना तेव्हा मग ते भंतीला हुडकीत्यात. तो माणूस स्पष्ट मला ती व्यक्ती म्हणली की आम्हाला दोन्ही बी करतोय आम्ही. मी त्यांना एक प्रश्न केला, तुम्ही हिंदू की बौद्ध?
नाही नाही, आम्ही दोन्ही पण. कसं हो, आपल्या लोकांनी अशी उत्तरं द्यायची म्हणल्यावर इतर लोकांचं काय धरून बसले तुम्ही? हा, अहो आम्हाला असं वाटतं आम्ही जर अजून जुन्या गोष्टी करायला गेलं तर मग बाबासाहेबांना आणि बुद्धांना अजूनही आम्ही खरोखरच दुःख देतोय यातून. त्याच्यामुळं एकदा टाकलेली अंगावरली जुनी कापडं पुन्हा उचलून अंगावर घालायचं हे योग्य आहे का? हे शोभत नाही आपल्याला. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केलं, आपल्याला काय देऊन गेले, ताटमान करून जगतोय. जे बी आपल्याकडं आहे ते आज त्यांच्या कृपेने आहे. आणि आज आम्ही काय करतोय? आम्हाला ते बी पाहिजे आणि हे बी पाहिजे. भेळ मिसळ चालली, भेळ मिसळ. आणि लग्न लावताना बुद्धाची मूर्ती बी पाहिजे. घरी नसली तर हुडकून का आणणं व्हायना, कुणाच्या बी घरी येऊन मागून का आणणं व्हायना, पण घरामध्ये फोटोसुद्धा नाही काय काय लोकाच्या. आता म्हणताल काय बोलती म्हातारी. हा, अक्षरशः कधी कधी ना असं लोकांना बसायची सवयसुद्धा नाही. त्यांना असं बोर होतं या वंदनेला कधी विहारात गेले तर, कुठं कार्यक्रमाच्या निमित्ताने बसले तर. आपल्या लोकाला साधा अजून त्रिशरण पंचशील येऊ शकत नाही. आ, अवघड आहे समाजाचं. काय लोक कट्टर समर्थक आहे ती. कसे एवढली एवढली लेकरं चर्चमध्ये गेली तर प्रार्थना म्हणते ती. हे काय बी मग आईकडून 10-5 रुपये घेते ती, दान टाकते ती. आमचं तर सोडा, एखादा भंती आणला आणि एखादा कुणी जरी आणला तर तेवढंसुद्धा आमच्या आलेल्या पाहुण्या रावळ्याला होत नाही की प्रत्येकाने आपण दान करायला पाहिजे. हा, त्या भंतीला आपण द्यायला पाहिजे, दान करायला पाहिजे. त्या गेलेल्या व्यक्तीच्या मनात दुःखाचा कार्यक्रम असेल, एखादी व्यक्ती गेली असेल त्यावेळेस. पण नाही, आम्हाला बौद्ध धम्मच माहीत नाही. आणि आम्ही उठतो, आम्हाला अर्धी माहिती मिळते आणि आम्ही डपडं वाजवीत सुटतो. हां, अरे प्रयत्न तरी करा त्या वाटेवर येण्याचा. अक्षरशः माझ्या इथं इथं चरचर कापल्यावानी झालं. सुशक्तित माणूस आणि मला असा बोलतोय, आम्हाला दोन्ही बी पाहिजे, आम्हाला हिंदू बी हिंदूचं बी पाहिजे सगळं, आणि आम्हाला आम्ही करतो की बाबासाहेबाचं. अहो घरी कार्यक्रम ठेवा म्हटलं, घरी तुम्ही प्रवचन ठेवा, बौद्धचारीला आणा, नाहीतर भिक्खूला आणा, नाहीतर भंतीला आणा, काहीतरी आणा. चार लोक ऐकतील, त्यांच्या जीवनावर बोला, त्यांच्या वस्तू सगळ्या कपाटात ठेवा, काय काय आहेत त्या गेलेल्या व्यक्तीच्या. आपले लोक फेकून देतात ते लगे लगे. लय अवघड आहे, काय बोलू. मला किती जरी बोललं तरी काय कमीच माझं आहे, पण तुम्हाला पण ते ऐकू वाटलं पाहिजे. मला खरंच लय दुःख होतं या, अजून बी समाज बदललेला नाही.
काय करायचे? जिवंतपणे माणूस तडपून मरतो या. जिवंतपणे त्या माणसाला बघत सुद्धा नाही. जर बिछाण्यावर त्याचा हागण्या मुतण्याचा टायम आला तर नाक धरून लांबून निघून जात्यात माणसं. आणि मेल्यावर तिथं नेऊन निवद चारायचा. वर्षभर माणूस थांबतो का? लय अवघड आहे बांधवांनो. पटलं तर होय म्हणा, आणि नाही पटलं तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण असे वेगवेगळे अनुभव येतात, म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या लोकांनी आता पाऊल उचलावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन खरंच आता कडक ठराव पास करावा अशी मला वाटतंय. इथंच थांबते मी. जय भीम, नमो बुद्धाय.